ए पिऊ, पिवडे, ए पिवडे, अरे मम्मीची ती रुसलेली कधी बोलायची? पिवडे, मम्मी मम्मी रुसलेली कधी बोलायची?
जा, मी बी रुसले.
तुला व्हिडिओ घेतला नाही, किती राग येतो सिद्धीला लगेच.
अजून काय लिहायचं?
सिद्धे,
तेच काम नाही.
पडदा बाळा नको ना वडू तसा.
तू तसं नको बोलू.
ती दिदी दिसत नाही रे व्हिडिओ मध्ये, म्हणून दिदीला घेत नाही.
दिसत नाही.
ती म्हणा किती काळी दिसते बघ. बघ मी किती गोरा दिसतो, तू किती काळी. बघ बघ बघ, हा बघ, हा बघ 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 बघ. अरे रे रे, कशाच कॅमेऱ्यामध्ये पिवळे आपण कसे दिसतो बघू दे.
फिल्टर लावलंय. फिल्टर लावलंय फिल्टर.
हा आपण सेम दिसतो, आम्ही सेम दिसतो, आम्ही दिसतो बघ.
आयो पिवडी बी तशीच काळी दिसती. अरे रे रे, हा ना, तुम्ही आंघोळ केली, माझी आंघोळ राहिली आणखीन.
अयो, आंघोळीमुळं काळी दिसते म्हणती होती. बरं ठीक आहे,
तुम्ही आंघोळीच्या आधी काळेच दिसतात, एवढं लक्षात राहा.
बरं ठीक आहे. काल तुझा बर्थडे होता, सॉरी आमच्या भांडणामुळे विश नाही केलं तुला.
हा, तुम्ही तर माझं स्टेटस पण नव्हतं ठेवलं. समृद्धीच्या बर्थडेला 12 वाजता ठेवतात.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काल दीदीचा बर्थडे होता ना, काल हिच्यामुळे भांडणामुळं आपल्या तिला विश करता नाही आलं. रात्री बर्थडेला मी नव्हतो.
दरवेळेस माझ्या बर्थडेला काही ना काहीतरी होतं.
जाऊ दे आता काय करावं, मम्मीमुळं झालं सगळं. मम्मी एवढी तर फुगलेली आहे की लिमिटच्या बाहेर, त्याच्यामुळं काय इंटरेस्टच नव्हता मला काल, म्हणजे मूड नव्हता. पण तुला बर्थडे विश केलं ना त्याबद्दल सॉरी.
हा, पण मी नाही माफ करणार.
दोघांच्या भांडणामुळं.
तू माझं एक स्टेटस नाही ठेवलं.
ठेवलं ठेवलं, नको ताण घेऊ, स्टेटस ठेवलं.
समृद्धीच्या बर्थडेला 12 वाजता ठेवलेलं.
बरं ठेवलं ना बाबा आता. मग ते मम्मीला म्हण, मम्मीमुळं झालंय, मी नाही काही केलं.
मम्मीने पण ठेवलं होतं.
मोबाईलच नव्हता माझ्याकडं, मोबाईल मी घरी ठेवून गेलो, माहिती ना, मोबाईल स्विच ऑफ होता माझा किती वेळ.
तुमचा होता का मम्मीचा होता?
हा माझा पण होता.
लाईट गेलती का?
काय नुसतं बघत इकडं तर त्याला कामातच लक्ष. चल मंडीत जायचंय का? तिथं बोलायला तयार नाही.
सर सामान
मी नाही येत.
उपवास धरणार एक नाही मग माझा आज? खरं का?
आज काय आहे?
आज उपवास येत ना आज.
मी धरणार आहे. आज शिक्षक दिन आहे.
हा
दिली.
काय तू उपवास धरणार आहे माझा? ती पप्पाचा उपवास धरणार आहे आज. आणि मम्मी? हा मम्मी चिकी दिदी धरणार आहे आज.
ए, नीट बोलायचं दीदी मग नीट.
उद्या उद्या गणपती बाप्पा येणार आहेत ना, त्याच्यामुळं मग उद्याच काय
उद्या नाही, आज 5 आहे, परवा येणार आहे.
उद्याच्या.
उद्या ना आज
उद्या 6-7 तारखेला येणार आहेत.
7 तारखेला छोटस डेकोरेशन बी केले मुलांच्या हट्टा खातीर. आता तिथं बोलत नाही, जाऊ दे तिकडं. तिला किती रिक्वेस्ट केली ती काय ऐकत नाही. मुलींसाठी छोटं डेकोरेशन करून दिले बघा मुलींना. इकडे बघा, यूज अँड थ्रो ग्लासचं आहे, याच्यामध्ये लाईट वगैरे पण लावली आहे. लाईट अजून सुरू नाही केली. लाईट लावून दाखवायची का?
लागते लाईट. आणि ती निळ्या कलरची.
अजून याच्यामध्ये दोन तीन लाईट लावायचे. तर निळ्या कलरचा एक बल्ब आहे, पिवळ्या कलरचा, हा व्हाईट कलरचा आहे, पांढरा.
आणि ही लाईट लावायची.
मुलींमुळं बनवलंय. इकडं पाठीमागं समजा पायपाचं डेकोरेशन आहे, त्याच्यासमोर इथं ठेवायचं टेबलवरती. पिवचं चालू होतं. पिवनी त्या दिवशी व्हिडिओ पाहिला की असं करायचंय, मग ते तसंच पूर्ण चिटकवले. तर जे ग्लास आहेत पूर्ण फेविकॉलने चिटकवलेले आहेत. आता बऱ्याच जणांना वाटेल की पडत का नाहीत असे, म्हणजे एवढे हे कसं, एवढे पॅक झालेत ते, फेविकॉलने चिटकवलेले आहेत सगळे ग्लास. मुलींमुळं चालू आहे, मुलींचा हट्ट. पिऊ, छान झालंय का देव मग ते जे बाप्पाचं, गणपती बाप्पाचं डेकोरेशन? हा
आणि त्याच्यात डिझाईन.
हा.
डिझाईन.
डिझाईन करायची ना आपल्याला बाळा, त्याला अजून डिझाईन काय करायची म्हणजे?
डिझाईन अशी, त्याच्यावर अशी डिझाईन.
डिझाईन नाही ना आता ह्याला, फक्त अजून लाईट लावायची आणि इथं ठेवायची आपल्याला.
त्याच्यावर टेबल पण ठेवायचं वाटतं.
हा, टेबलवरती ठेवायचंय. तर मॅडम तर काय बोलायला तयार नाही येत, शांत आहे तर पण बोलत नाही येत. कामाशी काम. आता गाड्याचं केलंय असते काम. मी माझं काय म्हणतो, चाललोय मंडीमध्ये, थोडंफार आवरलंय, चालू आहे तिची कचोरीची तयारी.
मशीनवर मला टिपा मारायचं. टिपा मारायची.
लक्ष नाहीये आणि इंस्टाग्रामवरती पण व्हिडिओ काढायला पण तयार नाही. काही कॉमेडी व्हिडिओ बनवू म्हणलं, असं तसं व्हिडिओ नकोच म्हणते, व्हिडिओमध्ये इंटरेस्टच नाही मला. तुम्हाला काढायचं होतं तुम्ही तुमचे काढा व्हिडिओ. तर समजवलंय, समजवत आता माझ्या चुकात म्हणून मी ॲक्सेप्ट म्हणजे हे करतोय, मान्य करतोय, पण आता कसं आहे, काय काय गोष्टी ऐकतच नाही म्हणल्यावर मग. किती धर रे बाळा असं धर, एक मिनिट.
काय करायचं?
धर बरं बाळा असं.
मी पण तेच म्हणत. थांब.
काय?
मला पण असंच वाटत होतं.
चला, टीव्हीचा टेबल काढायचा होता, पण टीव्हीचा टेबल कॅन्सल.
पण मम्मीला टिपा मारायच्यात ना मशीनवर.
काय नाही, आता टीव्हीचा टेबल काढायचा होता. जाऊ द्या, शिलाई मशीनला आता पॅक करू चांगलं, झाकू, कपडा टाकून. झाला आमचं गणपती बाप्पाचा डेकोरेशनची सुरुवात तर झाली. हो का रे बाळ?
पप्पा.
हा.
आणि नाही का नाही का ते माझ्या हातात.
फोन घेतले.
काय?
हातातून फोन घेतले.
हातातून फोन घेतला? बरं बरं, ठीक आहे. ते तुझी हाईट नाही पुरत म्हणून. तर चला, धन्यवाद. कमेंट बऱ्याच ताईंच्या कमेंट बी होत्या बरं का तिच्याबद्दल की जास्त आता ती तिच्या विचारात आहे, तिला तिचा विचार वेगळाच आहे, ती बोलेल तिच्या पद्धतीने. चला जाऊ द्या.